तळकोकणामध्ये देखील मान्सूनपूर्व पाऊस बरसतोय. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसतोय. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आल्याने जिल्ह्यामधील अनेक तालुक्यामध्ये, अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची देखील धांदल उडाली आहे. सावंतवाडी बाजारपेठेमध्ये तर सकल भागामध्ये पाणी साचलंय. एक तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेश, एकूणच एकूणच तळकोकणामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, वीज पुरवठा देखील खंडित झाला होता आणि यामुळे सावंतवाडीमध्ये देखील अनेक भागामध्ये सकल भागामध्ये पाणी साचलं आहे. अधिकची माहिती काय?
निश्चितच प्राजक्ता, बघितलं तर सध्या मान्सून पूर्व पाऊस आहे, त्याची जोरदार बॅटिंग तळकोकणात दिसते. काल विजेच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडला आणि त्याचा जो थेट परिणाम आहे तो Sindhudurg जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना बसलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, कणकवली असेल, या भागात जोरदार पाऊस बरसला. तब्बल एक ते दीड तास हा पाऊस बरसत होता आणि विशेष म्हणजे हा बरसणारा पाऊस या आणि वादळी वारा याच्यामुळे पूर्णतः वीज पुरवठा आहे तो या भागातील खंडित झाला. सकल भागात हे पाणी साचलं गेलं. अद्याप जो मान्सूनचा पाऊस आहे तो यायचा आहे. एकतीस तारीखला हा केरळमध्ये पाऊस येईल असा अंदाज आहे. मात्र जो मान्सून पूर्व पाऊस आहे त्याने मात्र संपूर्ण Sindhudurg जिल्ह्यात बघितलं तर त्रेधा तिरपट केलेली दिसते. गेले दहा ते बारा दिवस हा सातत्याने पाऊस पडतोय आणि त्याचा तो थेट परिणाम आहे तो जनजीवन विस्कळीत करण्यावर दिसत आहे. विशेष म्हणजे शेतकरी राजा
जी जी सुरेश, साधारण किती दिवस झाले वीज पुरवठा खंडित आहे?
कालचाच दिवस होता, जवळजवळ काल रात्रभर हा जो वीज पुरवठा होता तो खंडित होता. मात्र सकाळी वीज पुरवठा हा पूर्ववत झालेला आहे. मात्र हा जो प्रकार आहे हा सातत्याने गेले तीन ते चार दिवस घडत आहे.
जी
वीज पुरवठा खंडित होण्याचा जो प्रकार आहे तो सातत्याने होत आहे. मात्र याच्याकडे वीज जे कार्यालय आहे ते कोणत्याही याच्याकडे लक्ष देत नाही आणि जी मान्सून पूर्व जी कामं असतात ती केलेली नसल्यामुळे याचा जो परिणाम आहे तो सध्या ग्राहकांना भोगावा लागतोय.
जी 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 धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
प्राजक्ता.